श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमयी बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, आयुष्य म्हटले की दुःख संकटे ही येणारच, पण त्या दुःखाला, त्या संकटाला तुम्ही कसे सामोरे जाता यावरच तुमच्या जीवनाचा पुढचा प्रवास हा ठरलेला असतो. त्या दुःखांना, त्या संकटांना पाहून तुम्ही घाबरून दुःखी होऊन रडत तिथेच बसला, तुमच्या देवाला दोष देत तिथेच बसला तर तुम्ही आहे तिथेच राहत असता. आणि जर का तुम्ही तुमच्या दुःखाला, तुमच्या संकटाच्या डोळ्यात डोळे घालून धिटाने आहे त्या परिस्थितीचा सामना तुम्ही जर केला, त्या अडचणीतूनही मार्ग काढला, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून त्या परिस्थितीशी लढत राहिला तर येणारा काळ हा तुमच्या पुढे नतमस्तक होतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे परिस्थिती कशीही असू दे, ती कधीच कायमस्वरूपी राहत नसते. त्यामुळे न थांबता, न घाबरता आहे त्या परिस्थितीचा धिटाने सामना करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संकटाच्या काळात आपलेही आपली साथ सोडून देत असतात. त्यामुळे कोणाकडेही आशेने पाहू नका. कोणीही तुमची मदत करण्यासाठी, तुम्हाला वाचवण्यासाठी येणार नाही.
तुम्हाला जर त्या अडचणीतून, त्या संकटातून बाहेर पडायचे असेल तर तुमची मदत तुम्हाला स्वतःलाच करावी लागेल. जर का तुम्ही तुमच्या स्वतःची मदत न करता फक्त रडत तुमच्या देवाला दोष देत राहिला तर तुम्ही नेहमी मागेच राहाल. काहीच तुमच्या आयुष्यात चांगले घडणार नाही. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून तुमची परिस्थिती तुम्हालाच बदलायची आहे हे लक्षात ठेवा. जो माघार घेतो त्याच्याकडे हे जग दुर्लक्ष करते आणि जो स्वतःच्या हिमतीवर स्वतःचे अस्तित्व निर्माण करतो त्याच्यासमोरच हे संपूर्ण जग झुकते, त्याला सलाम करते. त्यामुळे आता तुम्हीच ठरवा तुम्हाला नेमके काय करायचे आहे ते. स्वामी म्हणतात, बाळांनो, आयुष्यात संगत ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तुमची संगत निवडताना खूप काळजीपूर्वक निवडा, कारण तुमची संगत तुमचे आयुष्य बिघडवू देखील शकते आणि तुमचे आयुष्य घडवू देखील शकते. चांगली संगत ही परिसाच्या समान असते. ज्याप्रमाणे परिसाच्या संपर्कात येणारे लोखंड देखील सोन्यासारखे चकाकू लागते, त्याचप्रमाणे चांगल्या संगतीमुळे वाईट व्यक्तीही देवासमान बनत असते. पण जर का एखाद्या व्यक्तीला वाईट संगत मिळाली तर त्याचे जीवन नरक देखील बनू शकते. बाळांनो, तुम्हाला जर जीवनात यशस्वी बनायचे असेल तर प्रथम तुम्हाला स्वतःला ओळखावे लागेल. म्हणजे यशाची पहिली पायरी असते ती म्हणजे स्वतःला ओळखणे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःला ओळखणार नाही, तुम्हाला नेमके काय हवे आहे, तुम्हाला नेमके काय बनायचे आहे, हे जोपर्यंत तुम्ही स्वतःला प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत तुम्हाला योग्य ते उत्तर मिळणार नाही. आणि जोपर्यंत तुम्ही ते उत्तर शोधणार नाही तोपर्यंत तुम्ही इकडे तिकडे भटकतच राहाल आणि हाती फक्त अपयशच येत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे यशस्वी जर बनायचे असेल तर प्रथम स्वतःला जाणून घेणे खूप गरजेचे आहे, हे लक्षात ठेवा.
स्वतःलाच तुम्ही प्रश्न विचारा की मी कोण आहे, माझ्यात कोणकोणत्या क्षमता आहेत, मी काय करू शकतो, माझ्यात कोणकोणत्या कमतरता आहेत, कोणते चांगले गुण माझ्यामध्ये आहेत, माझे विचार कसे आहेत, माझ्या जीवनाचे उद्देश काय आहे, माझ्या जीवनाचे लक्ष काय आहे, मी जे सध्या काम करत आहे, जसे वागत आहे, त्याने माझ्या जीवनाचे उद्देश पूर्ण होणार आहे का? काय याने मी माझे लक्ष गाठू शकतो का? माझ्या या कामाने जर माझे उद्देश, माझे ध्येय मी गाठू शकत नसेल तर माझ्याकडून अशी कोणती चूक घडत आहे ज्या चुकीमुळे माझे लक्ष मी पूर्ण करत नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे जोपर्यंत तुम्ही बाळांनो शोधणार नाही तोपर्यंत तुमचे ध्येय तुम्ही गाठू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. व्यक्ती या स्वतःला ओळखायचे सोडून दुसऱ्यांनाच ओळखण्यात व्यस्त झालेले आहेत. स्वतःच्या आयुष्यात काय घडत आहे, स्वतःत काय कमतरता आहे हे शोधण्यापेक्षा इतरांच्या आयुष्यात काय चाललेले आहे, त्यांच्या काय चुका होत आहेत हे शोधण्यातच व्यस्त आहेत. तुम्हाला जर तुमचे ध्येय गाठायचे असेल तर एक आदराचे, सन्मानाचे आयुष्य जर तुम्हाला जगायचे असेल तर दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यात काय चाललेले आहे याकडे लक्ष द्या. तेव्हाच मानाचे जीवन तुम्ही जगू शकाल. इतरांच्या चुका शोधण्यात तुमचा एवढा मोलाचा वेळ तुम्ही तुमची सर्व शक्ती वाया घालवण्यापेक्षा तो तुमचा मोलाचा वेळ, तुमची ती शक्ती तुमच्या स्वतःवर तुम्ही खर्च करा. त्याचा तुम्हाला खूप उपयोग होईल. तुम्ही स्वतःला जर ओळखून स्वतःवर काम केले तर एक दिवस तुम्ही खूप काहीतरी मोठे असे चांगले काम करून दाखवाल. हे जग तुमच्या यशाचे तुमचे कौतुक करेल. त्यामुळे बाळांनो, तुमचा मोलाचा वेळ हा फक्त तुमच्या स्वतःवर खर्च करा आणि मुख्य म्हणजे पहिला स्वतःला ओळखा. तुमच्या स्वतःला तुम्ही जाणा, मग बघा तुमचे आयुष्याचे सोनेरी पान कसे उघडते ते. नेहमी चांगलीच कर्मे करा, म्हणजे तुमचे देखील चांगलेच होईल.
इतरांचा शाप तळतळाट कधीच घेऊ नका. नेहमी सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचे प्रेम घ्या. भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. कर्म चांगले करा, मग तुमचेही सर्व चांगलेच होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर स्वामींचे आजचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.